भारत आता पायाभूत सुविधांच्या क्षेत्रात नव्या उंची गाठत आहे. रस्ते वेगाने विस्तारत आहेत, रेल्वेचं जाळं अधिक मजबूत होत आहे, समुद्राखाली बोगदे उभारले जात आहेत आणि आता नद्यांच्या उदरात भारत विकासाची नवी गाथा रचत आहे. केंद्र सरकारने आसाममधील ब्रह्मपुत्र नदीच्या प्रवाहाखालून उभारण्यात येणाऱ्या ट्विन ट्यूब अंडरवॉटर बोगद्याला मंजुरी देत विकासाचा नवा अध्याय सुरू केला आहे. विचार करा, जी नदी शतकानुशतके भारतीय संस्कृतीची वाहक, प्रेरक आणि उपासक होती, तीच नदी आता भारताच्या पायाभूत सुविधा निर्मितीत नवा अध्याय लिहिणार आहे. हा फक्त एक बोगदा नाही, तर ही ईशान्य भारताच्या विकासाची नवी जीवनरेखा आहे. या व्हिडिओमध्ये पुढे आपण जाणून घेणार आहोत हा प्रकल्प इतका विशेष का आहे, यामागील तंत्रज्ञान नेमकं काय आहे आणि तो भारताला पायाभूत सुविधांच्या नव्या युगात कसा नेणार आहे ते आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, MahaMTB मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेरावर आहेत सेजल जाधव. देशातील पहिला रस्ता आणि रेल्वे एकत्र धावणारा पाण्याखालील ट्विन ट्यूब बोगदा आसाममधील गोहपूर ते नुमालीगड दरम्यान साकार होणार आहे. आसाममधील गोहपूर आणि नुमालीगड यांना जोडणारा हा सुमारे 34 किलोमीटर लांबीचा प्रकल्प आहे. त्यापैकी जवळपास 15.8 किलोमीटरचा भाग हा ब्रह्मपुत्रा नदीतून असेल. आज जिथे 240 किलोमीटरचा मोठा वळसा घ्यावा लागतो आणि 6 तासांचा प्रवास करावा लागतो, तिथे हा बोगदा हे अंतर केवळ 34 किलोमीटरवर आणेल आणि प्रवासाचा वेळ कमी होऊन फक्त 20 ते 30 मिनिटांपर्यंत येईल. हा एकूण रस्ता 34 किलोमीटर लांबीचा महत्वाकांक्षी पायाभूत प्रकल्प आहे. त्यातील तब्बल 15.8 किलोमीटरचा भाग हा थेट ब्रह्मपुत्रा नदीच्या तळाखाली असेल. पुढील 5 वर्षात हा महत्वाकांक्षी प्रकल्प तयार होईल. ही रचना ट्विन ट्यूब पद्धतीची असेल. एका स्वतंत्र ट्यूबमध्ये 4 पदरी महामार्ग असेल, तर दुसऱ्या ट्यूबमध्ये आधुनिक रेल्वे मार्ग असेल. दर 500 मीटरवर आपत्कालीन क्रॉस पॅसेजेस असतील. आंतरराष्ट्रीय सुरक्षा मानकांनुसार वायुवीजन, अग्निसुरक्षा आणि मॉनिटरिंग व्यवस्था देखील बसवण्यात येईल. ही केवळ अभियांत्रिकी नवकल्पना नाही, तर अचूक नियोजन, तांत्रिक क्षमता आणि दीर्घकालीन दृष्टिकोन यांचा संगम आहे. ईशान्य भारतासाठी हा प्रकल्प नवा अध्याय लिहिणारा असेल. हा प्रकल्प आसाम आणि अरुणाचल प्रदेश यांच्यातील संपर्क अधिक मजबूत करेल. सीमावर्ती भागांमध्ये वेगवान दळणवळण सुनिश्चित करेल. राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टीनेही या प्रकल्पाचं महत्त्व मोठं आहे. सैन्य आणि आपत्कालीन सेवांना जलद हालचाल या प्रकल्पामुळे करता येणार आहे. व्यापार आणि उद्योगांसाठी हा प्रकल्प गेम चेंजर ठरणार आहे. माल वाहतूक अधिक वेगवान आणि किफायतशीर देखील या प्रकल्पामुळे होणार आहे. 11 आर्थिक केंद्र, 3 सामाजिक केंद्र, 2 पर्यटन केंद्र, 8 व्यावसायिक केंद्र या सर्वांना थेट जोडणी मिळेल. याशिवाय 4 रेल्वे स्थानकं, 2 विमानतळं आणि 2 देशांतर्गत जलमार्ग यांच्याशी देखील संपर्क अधिक मजबूत होईल.
पाण्याखालील बोगद्यांमध्ये भारत काही नवखा नाही. कोलकात्यात हुगळी नदी खालून मेट्रो बोगदा उभारून देशानं आपली क्षमता यापूर्वीच सिद्ध केली आहे. यासोबतच मुंबई अहमदाबाद बुलेट train प्रकल्पात समुद्राखालील बोगद्याचं काम वेगानं सुरू आहे. मात्र रस्ता आणि रेल्वे एकत्र धावणारा हा पहिलाच पाण्याखालील बोगदा असेल. हा प्रकल्प भारताच्या अभियांत्रिकी कौशल्याला जागतिक स्तरावर नवं स्थान देईल. ब्रह्मपुत्रेच्या विशाल प्रवाहाखाली आता वेग, विकास आणि विश्वासाची नवी कहाणी लिहिली जाणार आहे. या विषयावरची तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा विषय आवडला असल्यास अधिकाधिक नागरिकांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.